मराठा कुणबीसाठी अधिकारी रेकॉर्ड देत नाहीत, मग समितीचा उपयोग काय? जरांगेंचा मुख्यमंत्र्यांना थेट सवाल. मराठा कुणबी दाखल्यासाठी समितीचे काम सुरू आहे. वरिष्ठ अधिकारी काम करत आहेत, मात्र कनिष्ठ अधिकारी नोंदीच देत नाहीत, मग त्या समितीचा उपयोग काय, असा थेट सवाल मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना केला. मनोज जरांगे यांनी सगळे सोयरे हा शब्द अंतर्भाव करण्याची मागणी केली. मराठा आरक्षणासाठीच्या उपसमितीची बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde आणि अधिकाऱ्यांनी मनोज जरांगे यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सवर चर्चा केली. त्यावेळी जरांगे यांनी आग्रही भूमिका मांडली. मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत म्हटलं की उपोषण सोडले त्यावेळी ज्या गोष्टी ठरल्या होत्या, तुमचा शब्द अंतिम मानला आणि उपोषण सोडलं, याची नोंदी सापडल्या त्याच्या पूर्ण परिवाराला आरक्षण द्यावे, ज्याची नोंद सापडली त्याचे नातेवाईक सगळे सोयरे असे ठरले होते. त्र्यंबकेश्वर ते काळाराम मंदिर भाट यांच्या नोंदी घ्या, मी म्हणालो होतो तुमच्या शब्दाखातर सात महिने दिले, वीस तारखेच्या आत आता द्या ही विनंती करत असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. मराठवाड्यामध्ये नोंदी तपासल्या गेल्या नाहीत, समिती नेमली पण खालचे अधिकारी रेकॉर्ड देत नाहीत. शिंदे समिती काम करते पण अधिकारी जातीवाद का करत आहेत, असा सवाल मनोज जरांगे यांनी केला आहे. काही गावांमध्ये आधी कुणबी नोंद निरंक दाखवण्यात आली, त्यानंतर पुन्हा नोंदी तपासल्यानंतर नोंदी आढळल्या असल्याकडे जरांगे यांनी लक्ष वेधलंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.